सतनाम वाहेगुरु सतनामच्या जयघोषात सोलापुरात सिंधी बांधवांच्या अमृतवेला ट्रस्टतर्फे श्री गुरुनानकदेव जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.
सतनाम वाहेगुरु सतनामच्या जयघोषात सोलापुरात सिंधी बांधवांच्या अमृतवेला ट्रस्टतर्फे श्री गुरुनानकदेव जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. श्री जपजी साहेबजी आणि श्री सुखमणी साहेबजी या धार्मिक ग्रंथांचं साई गार्डन इथं भक्तिमय वातावरणात पठण करण्यात आलं. अमृतवेला ट्रस्टतर्फे अंत्रोळीकर नगरातील साई गार्डन इथं पहाटे उल्हासनगर इथं सुरू असलेल्या भाईसाहेब गुरुप्रीत सिंग रिंकू वीरजी यांच्या प्रवचनाचं लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं. त्यानंतर 2 दिवसांपासून सुरू असलेल्या श्री जपजी साहेबजी आणि श्री सुखमणी साहेबजी या धार्मिक ग्रंथांच्या अखंड पाठाची समाप्ती करण्यात आली. या प्रसंगी शेकडो भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. त्यानंतर अमृतवेला ट्रस्टतर्फे रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. यावेळी 43 जणांनी रक्तदान केलं. तसंच शेकडो नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. 600 गरजूंना श्री गुरुनानक देव जयंतीनिमित्त भोजन आणि सुगंधित दूध प्रसाद देण्यात आला. रात्री 10:30 वाजता उल्हासनगर इथं झालेल्या भाईसाहेब गुरुप्रीत सिंग रिंकू वीरजी यांच्या प्रवचनाचं लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आलं. याप्रसंगी गुरुनानक नगरचे अध्यक्ष मोहन सचदेव, लालचंद वाधवानी, शंकरलाल होतवानी, नारायण आनंदानी, धनराज आनंदानी, राजकुमार पंजवाणी, जेठाभाई बहिरवाणी, इंदरलाल होतवाणी, हरीश कुकरेजा, विकी वलेचा, करण कुकरेजा, जगदीश खानचंदानी, मुकेश हिरानंदानी, नंदकुमार परचानी, प्रकाश परियानी, भावेश चूक, गौरव कुकरेजा, संजय खानचंदानी, सागर धनवानी, रोहित अडवाणी, चंदन रामचंदानी, दीपक धामेचा, ताराचंद परचानी, नितेश सचदेव, हरीश नानकानी, योगेश चटवानी, महेश खानचंदानी, जय गरुड आदी उपस्थित होते.
सगळ्यांनी मिळून हा जो कार्यक्रम राबवलेला आहे, ह्या कार्यक्रमामध्ये सर्व सिंधी समाजाचे लहान पोरं, मोठे, वयस्कर सगळ्या लोकांनी येऊन या प्रोग्रामाची शोभा वाढवलेली आहे. आणि हा जो जन्मोत्सव आहे, हा जन्मोत्सव गुरुनानक देवजीचा 556वा आहे. या दिवशी सर्वजण एकत्र येऊन हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. आणि आमचे जे भाईसाहेब आहेत गुरुप्रीत रिंकूवीरजी यांनी आम्हाला प्रेरणा दिली आहे की सकाळी 3 ते 6 यावेळेस सगळ्यांनी सत्संगाचा लाभ घ्यावा, नाम जप करावा, सिमरन करावा अशी त्यांनी प्रेरणा दिली आहे. त्यामुळे त्यांच्या या बोलण्याने सगळीकडे AMRUTVELA TRUST चालू झालेले आहेत आणि सगळ्यांनी फार उत्साहाने या आदेशाचं पालन करून सगळ्यांनी अमृतवेलेमध्ये सगळ्यांनी सत्संगाचा लाभ घेतलेला आहे, नाम सिमरन केलेलं आहे. आणि आजच्या या दिवशी AMRUTVELA TRUST Sai गार्डनने ब्लड डोनेशन कॅम्प राबवलेला आहे. त्या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये फार काही सुविधा दिलेल्या आहेत लोकांसाठी, त्या लोकांनी त्याचा पण आनंद घेतलेला आहे.